उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, मंत्रिमंडळातील सहकारी दीपकजी केसरकर, मंगलप्रसाद लोढा, एल अँड टीचे एस बी देसाईजी, सर्व प्रतिष्ठित नागरिक, आपल्या महानगरपालिकेचे आयुक्त श्रीयुत चहल, डॉक्टर अश्विनी जोशी, इतर सर्व अधिकारी वर्ग, जमलेले बंधू भगिनी, पत्रकार मित्र आणि माझ्या तरुण मित्रांनो, बरेच दिवस मुंबईकरांनी प्रतीक्षा केलेली होती की ह्या रोडचं काम पूर्ण होऊन रोड कधी सुरू होणार. आज आपण पहिला टप्पा ह्याच्यामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला आत्ताच संपूर्ण देण्यात आलेली आहे. मुंबईमध्ये मोठा बदल वाहतुकीच्या दृष्टीनं करण्याचा प्रयत्न महायुतीच्या सरकारचा आहे. हा सगळा रोड एकदा वापरात आल्यानंतर दुसराही टप्पा सुरू झाल्यानंतर बरीच वेळेची, इंधनाची बचत होणार आहे. आमचा सरकारचा प्रयत्न हा आहे की आज देशामध्ये सगळ्यात जर हवामान, हवा खराब कुठली आहे तर ते प्रदूषित शहर म्हणून दिल्ली, मुंबई ह्या शहरांची ओळख आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळते. आणि त्याच्याकरताच काही महत्वाची पावलं या महायुतीच्या सरकारने उचलली. बऱ्याचदा नागरिकांना माहिती नसतं, स्वतः मुख्यमंत्र्यांनी पुढाकार घेऊन मुंबईतले रस्ते धुवून काढायचे. एक तर मुंबईतले रस्ते कॉन्क्रीटकरण करायचं आणि वेळोवेळी ते धुवून काढायचे, जेणेकरून डस्ट त्याच्यातली कमी करायची. खूप जणांना असं वाटत असेल की बाबा हे पाणी कुठलं करायचं आणि वेळोवेळी ते धुवून काढायचे, जेणेकरून डस्ट त्याच्यातली कमी करायची. खूप जणांना असं वाटत असेल की बाबा हे पाणी कुठलं वापरतात, प्यायला पाणी नाही आणि रस्ते धुवायला हे निघालेत. वास्तविक सिवेज ट्रीटमेंट प्लांटमधनं निघालेलं पाणी जे पिण्याच्या योग्यतेचं नसतं, परंतु अशा रस्ते वगैरे धुण्याच्या करता किंवा प्लांटेशनच्या करता आपण वापरू शकतो, त्याच्यातून ह्या सगळ्या गोष्टी करतो आणि त्याच्यातनं निश्चितपणे हवेचं प्रदूषण कमी होण्याच्या करता मदत होते. मित्रांनो, मी देखील अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करणारा कार्यकर्ता आहे. अनेक सरकारमध्ये मी कामं केलेली आहेत, परंतु आत्ताच्या काळामध्ये तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं जो काही प्रकल्प महायुतीच्या सरकारने महानगर
एकर इथून आपण प्रियदर्शिनीला जातो, तिथं पावणे दोनशे एकर ग्रीन बेल्ट आणि इथून टनेल काढून सबवेनं पलीकडे आपल्या रेसकोर्सला सव्वाशे एकर ग्रीन बेल्ट आपण त्या ठिकाणी करतोय. तीनशे एकर तुम्हाला इथं ग्रीनरी नजीकच्या काळामध्ये पाहायला मिळेल. अशा प्रकारचे कितीतरी महत्वाचे निर्णय हे महायुतीचं सरकार घेत आहे.
स्वतः देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं व्हिजन आपण सगळेजण बघतो. देश पातळीवर अशाच प्रकारचे प्रकल्प त्यांच्या दूरच्या दृष्टीतनं चाललेले आहेत आणि त्याच प्रकारचे प्रकल्प अनेक, वेळ कमी आहे परंतु अनेक प्रकल्प आपण हातामध्ये घेतलेले आहेत. एवढा मोठा प्रकल्प आज तेरा चौदा हजार कोटीचा असताना एक रुपया देखील मुंबईकरांना कुठला टोल ह्याच्यावर द्यावा लागणार नाही, अशा प्रकारचा निर्णय देखील राज्य सरकारने आणि महानगरपालिकेने मिळून घेतलेला आहे. जेवढं काही मुंबईकरांच्या करता देता येईल आणि मुंबईकरांचं एकंदरीत आरोग्य पण चांगलं राहील, वाहतुकीची कोंडी त्या ठिकाणी सुटेल आणि मेट्रो असेल, कोस्टल रोड असतील, इतर वेगवेगळ्या मधल्या काळामध्ये पंतप्रधानांनी न्हावाशेवा ते शिवडी सुरू केलेला ब्रिज असेल, असे कितीतरी महत्वाची कामं आणि त्याच वेळेस काही टनेलची कामं देखील आपण सुरू केलेली आहेत. याच पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना पुढे जायचं आहे. अनेक अडचणी येतात, कोर्ट कचेऱ्या होत्यात, सुप्रीम कोर्टामध्ये मॅटर जातात, परंतु आपण आपली भूमिका नीटपणे मांडली तर सुप्रीम कोर्ट देखील ह्याच्यामध्ये सकारात्मक अशा प्रकारचा निर्णय देतं. हा अनुभव आम्हाला सगळ्यांना आलेला आहे. तुमच्याही काही विधायक सूचना असतील तर जरूर करा. आताच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळांनी आपलं मंत्रालय, आपलं विधान भवन, आपले तिथं छोटे छोटे जे काही बंगले आहेत त्या सगळ्याच्या तिथं जवळपास साडेसात हजार ते दहा हजार कोटीचा एक मोठा प्रकल्प आपण नवीन मंत्रालय, नवीन विधान भवन, काही वेगवेगळ्या प्रकारचे I S officer, I P S ऑफिसरला टॉवर, मिनिस्टर लोकांना टॉवर आणि तिथं पण दहा बारा एकर पंधरा एकराची ग्रीनरी, अशा बऱ्याच काही गोष्टी ह्या चांगल्या पद्धतीने ज्या ह्याच्या आधीच्या काळामध्ये एवढी ग्रीनरी करण्याचं काम कुठल्याच सरकारच्या काळामध्ये झालं नाही, अशा पद्धतीचं काम आज आपल्या मुंबईकरांच्या करता चाललेलं आहे. तशाच प्रकारे देशामध्ये देखील चाललेलं आहे. आज खूप एक चांगला निर्णय झाला की स्वराज्याचे दुसरे छत्रपती, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव या रस्त्याला त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, ज्यांनी सतत शौर्य दाखवलं आणि त्यांनी एक इतिहास निर्माण केला, अशा ह्या छत्रपतींचं नाव ह्या परिसरात, ह्या रोडला दिलेलं आहे. तोही महाराष्ट्राच्या दृष्टीने एक अभिमानाची बाब आहे. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्या. स्वराज्य रक्षणाच्यासाठी हौतात्म्य पत्करलेल्या छत्रपती संभाजी महाराजांना मी त्यांच्या कार्याला, त्यांच्या त्यागाला, त्यांच्या स्मृतीला विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो, वंदन करतो. आणि एकंदरीतच हा प्रकल्प होण्याच्या करता ज्या ज्या माझ्या सहकारी मित्रांनी पहिल्या टप्प्यातल्या उद्घाटनाच्या निमित्तानं मग मुंबईचे आयुक्त असतील, अतिरिक्त आयुक्त असतील, या प्रकल्पाशी जोडले गेलेले मुंबई महानगरपालिकेचे माझे सर्व अभियंते असतील, प्रत्यक्ष प्रकल्प मध्ये आणण्याच्या करता ज्यांनी दिवस रात्र मेहनत घेतली ते कॉन्ट्रॅक्टर असतील, सब कॉन्ट्रॅक्टर असतील, त्याचे सर्व अधिकारी कर्मचारी बंधू भगिनी असतील, गेली चार वर्ष धूळ माती चिखलामध्ये काम करून हा प्रकल्प ज्यांच्या कष्टातून घामातून साकारला त्या कामगार बांधवांचं देखील मी आज ह्या उद्घाटनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो, कृतज्ञता व्यक्त करतो. मुंबईकर नागरिक आपल्या परिश्रमाबद्दल नेहमीच रूढी राहतील असा विश्वास देखील व्यक्त करतो. मुंबईकरांचं पण अभिनंदन करतो की ह्या काळामध्ये प्रदूषण वगैरे सगळ्या गोष्टी होत होत्या, तुम्हाला त्रास होत होता, परंतु तुम्ही तुमची सहनशीलता दाखवली. कारण कुठली कामं हातामध्ये घेतल्यानंतर अनेक अडचणी येत असतात, कधी कधी रात्री अपरात्रांना त्रास होतो, परंतु लोकांनी समज करून घेतला. त्रास काही काळाकरता होईल, परंतु पुढं पिढ्यानपिढ्या सगळ्यांचं कल्याण होणार आहे. म्हणूनच हे सगळं घडलं, त्याच्यातून मुंबई शहराच्या वैभवामध्ये भर पडलेली आहे. त्याबद्दल पुन्हा एकदा मी ज्या ह्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, स्वतः मुख्यमंत्र्यांनी सातत्याने पाठपुरावा केला, त्यामुळे हे सगळं घडू शकलं, त्याबद्दल त्यांचं आणि आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Hello hello hello. Ajay दादा, धन्यवाद. तुमचं कौतुक सर्वांची ऊर्जा नक्कीच वाढवणार आहे.